कवर लोकांची चर्चा करीत रो. आणि गप्पा तर अमेरिकेत हे चालन, जपानचं जरा चुकून, रशिया, स्वित्झर्लंड, न्यूझीलंड. अरे रानात गावात उगवलं ती काढला का? तुझी लेवल काय? गप्पा कुठले हाणतो? तुला काय सुधरतय का नाही? का येडेवणी का म्हणून करीत असतो तू? जरा थोडं शिस्तीत राहणार आणि चांगलं कधी करणार नाही, करणारा करून देणार नाही. लय भयानक. आम्हाला सुद्धा कुठे नीट बोलत आहेत. ते परवा कीर्तन आहे चौकात यायचं म्हटलं जे हरी म्हणलं जे हरी. ते मला माऊली कुठे आहे आज खेळ? आम्ही काय जंगली रमी खेळतोय का काय? मला आमचा हाय खेळ, पण तुला जर वेळ असेल तर मग बघू आपण वारकऱ्याचा खेळ. खेळच आहे ना, खेळ मांडीला वाळवंटी. अहो का काहीतरी बोलायचं. लय नमुने असते तर दोन चार पुस्तक वाचायला आमच्यापासून टुर टुर करायचं हे असंच का? तू काय आमचा मालक झाला का? तुझे आम्ही विद्यार्थी का? तू प्रश्न विचार आम्हाला तेवढीच काम आहेत का तुझ्या प्रश्नाची उत्तर? कीर्तन करताना धोतर का घालता? मग काय बरमोड्या करू का? तू तर झालाय उघडा, आम्ही थोडाफार धर्म जपतोय, जपू दे ना. जेवताना ताटाच्या कडेने पाणी का फिरवता? म्हणलं मग यात येऊ नाही म्हणून काय सांग. जसेच तसं तुकोबाराने नेला विमानात, विमान कुठं उतरलं? तुझ्या बापाच्या रानात गरुडाला काय जागा लागत होती का? आणि नांदुरकीचं झाड सांगते तुकोबाराय वैकुंठाला गेले. बीजाच्या दिवशी 12 वाजून 5 मिनिटांनी पाला हलत नाही, झाड हलतंय झाड. तुकोबाराय वैकुंठाला चालले, ते झाड साक्ष देतंय. आणि आळंदीवरून ज्ञानोबाराय पंढरपूरला निघाले की ज्ञानोबारायांच्या मंदिराला निर्जीव कळस चालतोय, ज्ञानोबारायांची ताकद आहे. आणि कीर्तन संपले वाटलं सोशल मीडियावर टाकून बघा, युट्यूबला माऊली प्रस्थान सोहळा, सगळ्या न्यूज चॅनल चित्रीकरण केले त्याचे सोशल मीडिया व्हिडिओ असा कळस हलतोय जागेवर. कोण हलवतंय? ज्ञानोबाराय समाजातून बाहेर निघाले की लहरी प्राप्त होता, सर्व सुखाची लहरी ज्ञानोबाई अलंकापुरी. आणि त्या लहरीच्या जोरावर कळस हलतोय. हे संतांचं अस्तित्व आहे. आणि तुझ्या दोन चार पुस्तकाचं ज्ञान आमच्यापाशी पाजळ्या, आम्ही इतके मूर्ख आहेत का? एक जण मला महाराज तुम्ही कीर्तनात म्हणले की जसं पेराल तसं उगवतं, पण तुमचं चुकलंय, पेराल तसं उगवतच नाही. मी त्याला ओवी दिली, जे क्षेत्रे जे पेरेजे ते वाचून आनंद निपजे, पाहिजे त्याचे देगेचे दर्पण आधारे. आरशात बघाल तीच दिसते, जमिनीत पेराल तीच उगवतय. जैशा तैसा दावी आरसा नकट्या कैसा पालटे. जमिनीत पेराल तेच उगवते. ते कीर्तन संपले, मला म्हणा महाराज पेराल तसं उगवतच नाही. मला झालं काय? मला शेंगदाणा पेरले त्याला टरफल कुठून येतं? भुईमुगाचे शेंग माहिती ना, आज शेंगदाणावर त्याला फुलकट आलं ना टरफल. मी मला शेंगदाणा आले, डायरेक्ट शेंगदाणाला पाहिजे, टरफल्याचा काय संबंध आहे? मला हलवून द्या. उत्तर दिल्याशिवाय तुम्हाला इथून निघून जायचं. म्हणलं उत्तर देतो पण फुकट नाही. मग चहा प्यायला का नाही घरी, फुकट कसं काय? ठीक आहे बस तो म्हणलं गेलं घरी. मी म्हणलं मला फक्त चहा आणा. ते मला हा फक्त चहाच आणतो. त्याने असा कप्पा चहा आणला, मला धरा. म्हणलं हा मला फक्त चहा. ते मला चहाचा बिस्किट आणला, बिस्किटाचा जाळ कर, कप बी नको, नुसता चहा. म्हणा हा कपाशिवाय चहा कसा येईल? म्हणलं मग टरफल्याच्या शेंगदाणा कसा येईल? तुमच्या कुठं आधी लावा. मग तुला आधी कळत नव्हतं का?
एक मला महाराज मला तुमचं कीर्तन पटत नाही. अरे म्हणलं तुझा आणि तुझ्या बायकोचाच पटाना तर माझा काय संबंध आहे? तुला पटा म्हणून आम्ही सांगतच नाही ना. ज्ञानोबा जशी बुद्धी दिसेल तसं आम्ही ज्ञान पाजळतोय. तुला पटण्यासाठी आम्ही आमच्या बरगड्या मोकळ्या कराय मोकळोय का? तुला पटू, ज्याला पटतंय त्याला पटतंय. ही असली विवाहात अनंत वाचाळ बरळती. आणि असे तसल्यांची संख्या जास्त झाल्यामुळे चांगल्याला त्रास आहे बघा. जनाबाच्या बाबतीत बी लोकांनी चर्चा केली, चोरी केली चोरी केली. आणि देवाचं सगळं प्लॅनिंग होतं. देवाने जाणून बुजून भक्ताच्या परीक्षा घेण्यासाठी जनाबाईवर चोरीचा आळा आला होता. जनाबाई दळण दळत होत्या, देवाला बोलवलं होतं. देव मनाने आले. मोठ्या माणसाचं असलंच काम असतं. आले मनाने. बरं मनाने आले अहो, जनाबाई दळ म्हणले नव्हती, देव मनाने दळू लागले. देवाने किती वेळ दळला असेल खरंच सांगा बरं. तर्क लावा. कुठलं राव ग 2-4 मिनिटं फोटो काढाय पुरतं. हे खडे खांदाय, दुसरे झाड आणाय, तिसरे पाणी घालाय, चौथे हात लावाय वेगळीच. त्यांनी फक्त पाल्याला हात लावायचा आणि फोटो व्हायरल यांनी यांनी केले जबरदस्त. अरे मेली ना गरीब बिड्या वडू वडू. आणि असलं मोठ्याचं काम असलंच असतं, जे असलं करतो तोच मोठा होतो. विठ्ठल. आणि मग देवमानाने आले उगा आपलं 2-4 मिनिटं आपलं फोटो काढाय पुरतं देवाने बी दळू लागलं. परत बसले निवांतच गप्पा हाणीत. रोज तर जनाबाला दळावं लागत होतं. बरं दळण दळून झाल्यानंतर घरी जाताना अहो ज्याची त्याची जबाबदारी ना आपापल्या वस्तू सांभाळून नेणं. शियाला मोत्याच्या माळा, वैजयंतीच्या माळा, नवरत्नाचा हार जनाबाच्या घरी ठेवायची देवाला काय गरज आहे? काय चुकून राहिल्यात का? अजिबात नाही. हे प्लॅनिंग आहे सगळं. चुकून काय इतकं देव इतकं इतका इचर इतका बी सोपा नका बरं समजू तुम्ही देवाला. आई मुदामून सगळा खेळ आहे राव, मुदामून. बरं मी म्हणतो नजर चुकीनं देवाच्या सगळ्या वस्तू राहिल्यात, तुमच्या वस्तू राहिल्या, मग ही जी गोदडी न्यायची काय गरज होती? हाय का नाही प्लॅनिंगच सगळं आता ही. बरं नजर चुकीने गेली म्हणावं तर घरी जाईपर्यंत कळाला नाही का आपल्या खांद्यावर जनाबाची गोदडी आली, नको बुवा घरी तिथे गेल्या बाकीचे आळ घेते की जनाबाने चोरी केली का काय का. मग आपलं खांद्यावर गोदडी आली तर गपचिप घरी गेल्या पेटीत ठेवून द्यायची ना. झाकून ठेवली का? दाखवाय ठेवली खांद्यावर. उभा कसा राहिला, हे काय असा राहिला वस्तू बदलून खांद्यावर गोंगडीनं आले पुजारी, त्यांनी तर उड्या हाणायला सुरुवात केली. चोरी झाली. अरे म्हणले आरडू नका, चोर शोधा. काय शोधायची गरज आहे? जनाबाईचे वाकळे म्हणले पुरावा चोरच तिथं ठेवून गेला, गडबडीत राहिले असेल, चला जनाबाईच्या. काय खऱ्या माणसाला त्रास आहे राव, हे पहिल्यापासूनच असले. खऱ्याला गोळी खोट्याला पुरणपोळी, खरं खत गटकाळी, गरीबाची फाटली झोळी, उसला नाही टोळी, मोठ्याच्या घरात पोते पोत्याने पडली साखर, गरीबाला मिळाना भाकर, शेतकरी राजा असून बी झालाय नोकर. विठ्ठल.
खरी सेवा तर. आणि सध्या काय टीव्हीला मला सांगा तुम्ही, काय अस्ताव्यस्तता इतकी वाढली, लोकांना शिस्त राहिली ना आणि कायद्याचा धाकच राहिला नाही. हे रस्त्याचे ऍक्सिडेंट जर बघितले, RTO न पत्रक जारी केलं होतं, म्हणले 100 ऍक्सिडेंट झाले तर त्याच्यातले 40 हे 25 वर्षाच्या आतल्या मुलांचे, 40% ऍक्सिडेंट हे युवा पिढीचे. बहानच नाही, मर्यादा नाही, काय नाही, कुणाचा धाक नाही, सगळे असतात. काय त्या टीव्हीला तरी चांगलं राहिले, 10 मिनिटं टीव्ही बघा, दिवसभर करमत नाही, धाराधारी वडावडी आपटापटी उचला उचली पळापळी, ह्याची आली त्याची गेली, हेव राहिला आणि हेव वाकला आणि हेव बोकला आणि हेव थुकला आणि ही गेली ना आली धरली ना बघितलं, अरे काय धिंगाणा लावलाय, सगळं अवघडच झालंय. मग काय करायला किंमत आहे. जपानमध्ये चोर पकडा मशीन आणलं, एका तासात 500 चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत नेलं, एका तासात 2000 चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीन चोरीला गेलं. चोर तर गावलंच नाही म्हण, मशीनच नेलं म्हण. थोडा मॉनिटर लाव. भारतात बूट पॉलिश करा माणूस आहे, माणूस बुटाला पॉलिश करतो. इंग्लंडमध्ये बूट पॉलिशला मशीन आहे, त्या बॉक्स सारख्या मशीनी चौका चौकात जायचं आणि मशीनीत पाय ठेवायचा, त्या मशीनमध्ये प्लॅस्टिकच्या हातात बूट पॉलिश करतो, तेव्हा हातात जातो, तो पाय काढायचा, दुसरा पाय ठेवायचा, मग मशीनमधून दुसरा हात तो बूट पॉलिश करतो, पण दुसरा आलेला हात तुमचा पाय दाबून धरतो, काढ पैसे. ही काय पंगत आहे का कुणी यान फुकाट खाऊन जा, काढ पैसे. खिशातून नोट काढायचे, त्या बॉक्सात टाकायचे, मग तुमचा धरलेले पाय ते सोडते. चौका चौकात मशीन हे एक तिथं एक तिथं एक, दुसरा पाय दाबून धरत्यात. आपला नमुना तिथं गेला आणि त्यांनी ती मशीन बघितली आणि त्याने डोकं लावलं, गेलं आणि मशीनीत पाय ठेवला, मशीन मधून हाताला बूट पॉलिश केली, त्याने पाय काढून घेतला. एका मशीने एकाच पायाला पॉलिश केली आणि दुसऱ्या मशीने दुसऱ्या पायाला केली, फुकट. त्या मशीनची अकलच बंद झाली. इंग्लंडने मशीनीतच बदल केला, म्हणजे आजपासून पहिलाच पाय दाबून धरायचा. मग लोकांना कळालं भारताचा कार्यकर्ता इथं येऊन गेला. लय आगाव म्हणा. भोकरदनचा बाजार भरला. भोकरदनच्या बाजारात एक जण माशा मारायची पावडर एका बसलं, 2 रुपयाला पुडी माशा मारायची पावडर, 2 रुपयाला पुडी माशा मारतात. लोक म्हणजे 2लाच माशा मारतात, मरणाचे पुढे खापले. एक जण पुडी घेऊन घरी गेला, बायकोला म्हणा तुझा त्रासच वाचला, माशीच राहणार नाही घरात. मासे मारायची पावडर आणली, जेवताना म्हणलं पुडी सोड, पुडी सोडली, पुडीत पावडरच नव्हती, कागदाची चिठ्ठी होती, चिठ्ठी पेनानं लिहिलं होतं, उजव्या हाताने जेवण करा आणि डाव्या हाताने माशा हाना. आता ही का औषध आहे का काय का काय, म्हणजे नुसत्या लबाड्या चालत ना. म्हणून तर जनाबाईने अभंगाच लिहिला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
आवाज आवाज, टाळी वाजवा, टाळी टाळी टाळी, हा टाळ.
पुण्यवंत पतालोकी नेला, पुण्यवंत पतालोकी नेला, चोरट्याचा भमन वाढविला, चोरट्याचा भमन वाढविला. दरिद्री तो भाग्यवंत केला, दरिद्री तो भाग्यवंत केला, कीर्तिवानाचा अपमान केला, कीर्तिवानाचा अपमान केला. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. धुंद झाला तुझा दरबार. ही दरबार धुंद झालेला आहे. जनाबाईची खरी सेवा तरी चोरीचा आळ आला. द्या म्हणले सुळाव. पंढरपूरच्या वाळवंटामध्ये सोरसला थांबा म्हणले, शेवटची इच्छा विचारा. कायदा आहे ना मायबाप, शेवटची इच्छा विचारते. एक जणाला फाशीची शिक्षा झाली, त्याला विचारलं बोल तुझी शेवटची इच्छा काय? ते म्हणा माझी शेवटची इच्छा एकच आहे, फाशी द्या त्याने माझं मुंडकं खाली करा आणि पाय वर करा. अरे नुसतं तुझं घोट दाबून मरण का तुझं नरड तर दाबावं लागेल ना. शेवटची इच्छा सुद्धा त्यांच्या सिस्टीम मध्येच बसली पाहिजे. नाही तर एखादा म्हणेल माझी शेवटची इच्छा आहे, मला घरी सोडून द्या, असं कुठं जमत असतं? त्याला सुद्धा काय आहे शेवटची इच्छा काय? जनाबाला विचारलं तुमचा अंतकाळ जवळ आलेला आहे, तुम्हाला सुळाव द्यायचा आहे, भगवंताच्या घरची तुम्ही चोरी केली, काय तुमची शेवटची इच्छा? जनाबाने सांगितलं माझी शेवटची इच्छा एकच आहे, ज्या पांडुरंगामुळे मला सुळाव जाण्याचा प्रसंग आला त्या पांडुरंगाचं सगळ्यांनी भजन करा, हीच माझी शेवटची इच्छा. काय प्रेम आहे भगवत भक्ताच. देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, निष्ठावंत भाव भक्ताचा. मी जगले तरी पांडुरंगाचे, मेले तरी पांडुरंगाचे, माझ्या निष्ठेमध्ये बदल होणार नाही. आणि देवा तुझं भजन करताना जर मला मरण आलं तर माझ्यासारखे भाग्यवान माऊली या जगाच्या पाठीवर दुसरी कोणतीच नसेल. हे वाक्य जनाबाईच्या देवाने ऐकलं आणि जनाबाईची खरी जी इच्छा आहे ते देवाने ओळखली. चुटकी वाजवली, सुळाचं पाणी केलं. होय भक्ती केला तैसा पुरवे धरावी ते इच्छा. कोणतीही इच्छा असू द्या, भगवंत भक्ताची इच्छा परिपूर्ण करतात. त्यासाठी भक्तांना काय करायचं, भावे भावानं भगवंताचं भजन करायचं. तेच भजन एकदा करायचं आहे. हातानं टाळी, मुखानं नाम. एकदा सर्वांनी भगवंताच्या नामाचा जय जयकार आपण मिळून करूया. पण एक विनंती, विठोबा रखमाईचं भजन करताना एक अर्ध्या मिनिटासाठी सगळ्यांनी हात वर करायचे. आता नाही, थांबा सांगतो, थांबा. कॅमेरेवाले यांच्या हातावर शूटिंग फिरवा. संपूर्ण महाराष्ट्रात हे सध्या लाईव्ह चालू आहे, कळू द्या महाराष्ट्राला.
गावामध्ये जर एकी असेल आणि जीव तोडून कार्य करणारी जर संयोजक मंडळी असतील तर किती भव्य आणि दिव्य स्वरूपात नामयज्ञ सोहळा संपन्न होऊ शकतो. गावचं नाव लौकिक करण्यासाठी आणि गणपती बाप्पांचा, राजेश्वर भगवंताचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी करा सर्वांनी हात वर. महिला, पुरुष, वा क्या बात. लेफ्ट, राईट, आतले, बाहेरचे सगळे दोन्ही हात वर वर. क्या बात. हा शुभ सोहळा स्वर्गी नाही. विठोबा रखुमाई. वा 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 वा.